जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी यांच्या विविध पक्षात प्रवेश निश्चितीनंतर अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने त्यांची काँग्रेसमध्ये पुनश्च घरवापसी झाल्याने माजी मंत्री एडवोकेट के सी पाडवीसह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे काँग्रेस पक्षात स्वागत केले. नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस पक्ष संपलेला नाही आहे. माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्या काँग्रेसमध्ये येताच काँग्रेसची पाठराखण करण्यास सुरुवात केली आहे. भाजपकडून आरोप केला जात होता की काँग्रेस संपलेली आहे, परंतु काँग्रेस संपलेली नसून काँग्रेस नेते नाही तर सर्वसामान्य लोक चालवत आहेत असे त्यांनी सांगितले. तर येणाऱ्या निवडणुकीत चांगले उमेदवार दिले तर निश्चितच चांगले दिवस काँग्रेसला येतील, पद्माकर वळवी यांच्या विश्वास व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस संपली असल्याचा आरोप भाजपकडून केला जात होता, परंतु काँग्रेस संपलेली नसून पुन्हा जोमाने कामाला लागणार असल्याचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी काँग्रेसमध्ये येतात काँग्रेसची बाजू सावरण्यास सुरुवात केली आहे. जिल्ह्यात भाजप सोबत असलेल्या मित्रपक्षांना टक्कर द्यावी लागणार आहे. काँग्रेस पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेत ठामपणे उभी आहे. काँग्रेस पक्ष नेते चालवत नाही तर सामान्य लोक चालवत आहेत, त्यामुळे काँग्रेसला धोका नाही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत चांगले उमेदवार दिले किंवा जनतेने सुचवले तर येणाऱ्या काळात काँग्रेसला चांगले दिवस येणार असल्याचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी काँग्रेसमध्ये येताच काँग्रेसची बाजू घेण्यास सुरुवात केली असून काँग्रेस हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे असे देखील वक्तव्य माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी ऑलरेडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच होतो. मध्यंतरी काही काळ मी इतर पक्षात पक्षांतर केलं असेल, परंतु माझे विचार सर्व काँग्रेसचेच आहेत आणि काँग्रेसच्या काँग्रेसचे माझ्यावर उपकार आहेत आणि काँग्रेसच्या कार्य काँग्रेसच्या सर्व या कार्यकाळामध्ये माझं योगदान आहे. मी पार्टीसाठीच काम केलेलं आहे. काँग्रेसचे सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जे काम केलं, पुढे नेतागिरीमध्ये आमदार मंत्रिपदापर्यंत पोहोचलो. पण ज्या ज्या पदावर होतो किंवा ज्या जे अधिकारवान्य असेल पार्टीच्या लेवलला प्रदेश काँग्रेसचा उपाध्यक्ष होतो, मी माझं काम करतच होतो. काही तात्काळ असे छोट्या मोठ्या गोष्टींमुळे थोडंसं हे झालं होतं वातावरण, त्याच्यामुळे मी एखाद वर्ष बाहेर होतो पार्टीच्या. पण काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाकडे मी दिलगिरी व्यक्त केली. काँग्रेस पक्षाने मला पुन्हा घेतलं. पुन्हा मला पक्ष कार्यामध्ये पक्ष जो आदेश देईल तो मला मान्य राहील. आणि काँग्रेसचे विचार हे तर माझे ऑलरेडी रक्तामध्येच भिनलेले आहेत. त्याच्यामुळे मी जे भविष्यामध्ये येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक असेल, काँग्रेसचे जे आदेश असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनुषंगाने जे जे उमेदवार म्हणा किंवा एकूण प्रचार नीती असेल त्याच्यामध्ये मी सहभागी होईल आणि पक्षाचा प्रचार आणि पक्षाला निश्चितपणे अजून पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
आता भाजपवाले सांगतायत की काँग्रेस संपलेली आहे, पण मुळात पहिले भाजपला काँग्रेसशी टक्कर देण्याच्या अगोदर त्यांचे स्वपक्षीयांशी त्यांना टक्कर द्यावी लागणार आहे. युतीच्या युतीच्या लोकांशी टक्कर द्यावी लागेल, नंतर काँग्रेसचा विचार करावा लागेल. आणि काँग्रेस तर पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहेच. निश्चितपणे नंदुरबार जिल्ह्यात जर म्हटलं तर काँग्रेस काही संपल्याचा विषयच नाही आहे. काँग्रेस पक्ष हे नेते चालवत नाही, काँग्रेस पक्ष हे सामान्य माणूस चालवतो. सामान्य माणूस सर्व ती निवडणूक असो, प्रचार असो, सामान्य माणूस आपल्या अंगावर घेतो. त्यामुळे काँग्रेसला कोणता धोका नाही. राहिला प्रश्न, चांगले जर उमेदवार आम्ही देऊ शकलो किंवा चांगले उमेदवार लोकांनी जर पार्टीला सुचवले आणि पक्षाने मान्यता दिली तर निश्चितपणे पक्षाचे उमेदवार आणि एकूण याच्यामध्ये पक्षाचे जे उमेदवार आहेत चांगले जर असले, पक्षाची शक्ती हे सर्व जर एकत्रित काम केलं तर निश्चितपणे चांगला रिझल्ट येणार आहे.
दादा नमस्कार.
त्याच्यामुळे काँग्रेस संपली हे जे भाजपचं म्हणणं आहे ते सपशेल खोटं आहे आणि ते निवडणुकीमध्ये दिसून जाईल.